Hello friends, F&D Creation आपलं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवूया आलू गोबीची रस्सा भाजी. त्याच्यासाठी मी इथे बटाटे आणि फ्लावर मीडियम साईजचे कट करून घेतलेत आणि स्वच्छ पाणीने धुवून एका कपड्यावर त्याला वाळत ठेवलेत की ज्याच्यामुळे त्याच्यातलं पाणी निथळून जाईल पूर्णपणे. आणि भाजी बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे जे गरम करायला ठेवलं आहे.
बटाटे.
तेल बरोबर छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यात बटाटे टाकूया आणि ते हलके गुलाबी होस्तोवर त्याला आपण फ्राय करूया. बटाटे आपले छान झालेत, शॅलो फ्राय होऊन गेलेत. आपण त्याला काढून घेऊया. आता आपण ह्यात टाकू फ्लावर. आपण फ्लावर आणि बटाटे एकत्र नाही तळायचे, दोन्ही वेगळे वेगळे तळायचे. फ्लावर आपले छान झालेले आहेत गुलाबी. आता त्याला काढून घेऊया आपण. बटाटे आणि फ्लावर आपले फ्राय होऊन झालेले आहेत आणि आता आपण त्याची फोडणी करायला घेऊ. त्याच्यासाठी मी घेतलेले दोन टोमॅटो आणि दोन कांदा आणि आलं मिरची आणि लसूणची पेस्ट. कांदा आणि टोमॅटोला मी नॉर्मल साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत. आता त्याला आपण मिक्सीमध्ये फिरवूया. कांद्याला आपण आता बारीक पेस्ट करून घेऊया. कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी इथे तेल घेतलंय. आता टाकूया थोडं हिंग, अर्धी चमची जिरं, जिरं झालंय. आता आपण टाकूया यात कांद्याची पेस्ट. आता आपण त्याला हलवून घेऊया आणि थोडे गुलाबी होस्तोवर आपण त्याला राहू देऊया, फ्राय करू. हे आपण असंच फ्राय करूया, ह्यात जास्त तेल नाही टाकायचं आहे कारण आपण फ्लावर आणि बटाटा आपण तळून घेतलेला आहे. कांदा आपला शिजून झालेला आहे, थोडा रंग पण बदलला आहे. आता आपण ह्यात टाकू आलं मिरची आणि लसूणची पेस्ट. मी यात 1 चमची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपली पेस्ट आणि चांगलीच शिजून झालेली आहे. आता आपण यात टोमॅटो टाकू जे मी कट केलेले होते. त्याला आपण पेस्ट नाही करायची आहे कारण शिजलेल्या टोमॅटोचा टेस्ट वेगळाच येतो, छानच वाटतात ते.
आता आपण टोमॅटो आणि चांगलेच शिजतील त्याच्यासाठी थोडी हळद अर्धी चमची आणि अर्धी चमची मीठ टाकू. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता आपण त्याला हलवून थोडी वेळ शिजवून देऊया. आता यात आपण थोडंसं पाणी टाकूया. पाणी फक्त नावाला टाकायचं आहे, कारण ते टोमॅटो त्याच्यामुळे जास्त लवकर शिजतील. आता आपण त्याला थोडी वेळ फ्राय होऊ देऊया, त्याच्यासाठी झाकून ठेवूया. टोमॅटो आपले छान शिजलेत. आता आपण यात टाकूया धणा जिरो 1 चमची आणि लाल तिखट 1 चमची. आता आपण ह्याला हलवून घेऊया. आता आपण यात फ्राय केलेले बटाटे आणि फ्लावर टाकूया. त्याला छान हलवून घेऊ. आता आपण त्यात अर्धा ग्लास पाणी टाकूया. तुम्ही बघत असाल आता रंग छान आलाय त्याचा. आता 5 मिनिटं त्याला आपण झाकून ठेवूया. म्हणजे ती एक रस होईल. तर बघूया आपली भाजी तयार झाली आहे का. छान उकळून तयार झालेली आहे. त्याचा कलर पण छान आलाय. आता तुम्ही ह्याला सर्व करून खाऊ शकताय. Thank you for watching.